दक्ष न्यूज सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष चैत्रशुद्ध प्रतिपदा अर्थात गुढीपाडव्याचा सण सर्वत्र उत्साहात साजरा करण्यात येतोय विश्व हिंदू परिषदेच्या वतीने धुळे शहरातून हिंदू नववर्ष स्वागत यात्रा काढण्यात आली या स्वागत यात्रेतून मतदानाच्या जनजागृतीसह विविध देखावे साकारण्यात आले हिंदू नववर्षाचा पहिला दिवस अर्थात चैत्र शुद्ध प्रतिपदा हा दिवस गुढीपाडव्याचा सण म्हणून साजरा केला जातो या दिवशी घरोघरी मांगल्याचे प्रतीक असणारी गुढी जाते विश्व हिंदू परिषदेच्या वतीने धुळे शहरातून भव्य स्वागत यात्रा काढण्यात आली श्री एकविरा देवी मंदिरापासून या स्वागत यात्रेला सुरुवात करण्यात आली या स्वागत यात्रेत महायुतीचे धुळे लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार डॉ सुभाष भामरे यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते सनातन हिंदू धर्माच्या नववर्षाचा सनातन हिंदू धर्माच्या साडेतीन पूर्ण या हिंदू वर्षाच्या निमित्ताने सखल हिंदू समाजाला हार्दिक शुभेच्छा आणि या निमित्ताने महाराष्ट्राचं संपूर्ण भारताचे जनतेचं उस्लाम उस्लाम आणि सामर्थ्य झाली आणि संपन्न આજ વિશ્વ હિન્દ પરિષદ માં માધ્યમ યાત્રે આયોજન કર્યા હતા અને સર્વપક્ષીય મોટા ઉત્સાહ हिंदू नववर्ष स्वागत यात्रेत मतदान जनजागृतीसह विविध सजीव देखावे साकारण्यात आले होते तसेच या यात्रेत सहभागी झाले होते यावेळी महिलांनी शंकणात करीत या यात्रेत ठिकठिकाणी थीक स्वागत केले शहराच्या विविध भागातून निघालेल्या हिंदू नववर्ष स्वागत यात्रेचे सर्वत्र स्वागत करण्यात आले नागिंद मोरे दक्ष न्यूज धुळे